कुठेही Shimga म्हटलं की आपसुकच नाव येतं ते माझ्या कोकणाचं. अहो, कामानिमित्त बाहेरगावी असणारे माझे आप्तेष्ट एक दिवसाची सुट्टी काढून का होईना, पण अगदी जीवाच्या आकांक्षेने पालखी अंगा खांद्यावर खेळवण्यासाठी, नाचवण्यासाठी धडपडत असतात. आणि तोच तुमचा आमचा हा असा आनंदाचा क्षण आणि सण म्हणजे हा Shimga. तर फ्रेंड्स ग्रुप देवरुख सादर करीत आहोत आमचे पालखी नृत्य सत्यवान सावित्रीचा देखावा, सत्यवान सावित्रीचा देखावा. तर मंडळी, सावित्री जेव्हा उपवर होते तर तिच्यासाठी स्थळ बघण्याचे कार्य सुरू होते. पण भटकंती करत असताना तिला सत्यवान दिसतो आणि मनाशी पक्का निर्धार करते, तर मी लग्न केले तर या फक्त सत्यवानाशी. पण त्याच वेळी नारद मुनींची स्वारी प्रगट होते आणि सत्यवानाचे आणि सत्यवानाला कथित करते की हे सत्यवानाचे शेवटचे वर्ष शिल्लक आहे आणि त्याचा मृत्यू त्या त्याचा मृत्यू हा निश्चितच आहे. पण तरीही सावित्री आपल्या मताशी ठाम राहून सत्यवानाशी विवाह करते. अखेर सत्यवानाचा मृत्यूचा दिवस उजाडतो आणि त्याच दिवशी सत्यवान लाकडे तोडायला जाण्यास तयार होतो. पण आपल्या पतीला एकटं कसं पाठवणार? तर त्याच तर त्यासाठी सावित्री देखील लाकूड फाटा तोडण्यासाठी जंगलात जायला निघतात. जंगलामध्ये लाकूड फाटा शोधता शोधता एक झाड त्यांना दिसते. तर मंडळी, आपल्याला पाहायला मिळत आहे सत्यवान सावित्रीचा देखावा. देवरुख फ्रेंड्स ग्रुप सादर करीत आहोत सत्यवान सावित्रीचा देखावा. बघा मंडळी, जंगलामध्ये भटकंती करताना त्यांना एक झाड दिसतंय. सत्यवान आपल्या पत्नी पत्नीला सांगतोय, हे बघ झाड, आपल्याला हे. आणि मंडळी बघा मंडळी, सत्यवान जमिनीवर आदळतोय आणि यमराजाची यमराजाची स्वारी आपल्याला मैदानात दिसते. यम है हम, यम है हम. यम देखील आपल्या साथीदाराला सांगताय की आज आपल्याला या सत्यवानाचे प्राण हरायचे, या सत्यवानाला घेऊन जायचंय आपल्याला.
जीवाच्या आकांतेने जीवाच्या आकांतेने सावित्री आपल्या पतीची आपल्या पतीच्या प्राणाची आहुती बघते आणि साथीदार देखील तितकेच आक्रमक आहेत. पहा मंडळी, आपल्याला पाहायला मिळतोय सत्यवान सावित्रीचा देखावा. बघा मंडळी, यम देखील तितकेच आक्रमक आहेत. त्यांना देखील माहिती आहे की या सत्यवानाचे प्राण आपल्याला आज हरायचे आहेत. साथीदाराला देखील तितकंच आक्रमकपणे सांगतायत. सावित्री देखील जीवाच्या आकांतेने यमदेवाकडे प्रार्थना करू लागले की हे यमदेवा, माझ्या पतीचे माझ्या पतीचे प्राण परत द्या, दान द्या देवा, दान द्या. बघा मंडळी, आपल्याला पाहायला मिळतोय सत्यवान सावित्रीचा देखावा. जीवाच्या आकांतेने सावित्री आपल्या पतीच्या प्राणाची दान मागते की हे यमदेवा, की माझ्या पतीचे प्राण पुन्हा दे. हे यमदेवा, माफ कर दे, माझ्या पतीचे प्राण पुन्हा दे. वारंवार विनवणी करते. यमदेव या विनवणीला मान्य करतायत आणि शेवटी सत्यवानाचे प्राण वर स्वरूपात बहाल करतायत आणि अशा रीतीने सावित्रीला आपल्या पती परमेश्वराचे प्राण पुन्हा प्राप्त होतोय. तर अशा रीतीने सादर झालाय सत्यवान सावित्रीचा देखावा. धन्यवाद मंडळी.
अतिशय सुंदर असा देखावा सादर केलाय फ्रेंड्स ग्रुप. हा हा सगळ्यात पुढे भागवत धर्माची भगवी पताका तवडानं या ठिकाणी फडकवणारा हा निशाणवाला, त्यानंतर सांजवाला, हे सुद्धा दोन्ही छोटा पॅट बडा धमाका कलाकार. त्यानंतर दोन ढोल ताशा, पुन्हा दोन ढोल, पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले हे कलाकार. देवरुख संघाचे वाद्य ऐकल्यानंतर साडवली संघाची निश्चितच आठवण येते. अशाच प्रकारच्या वाद्यानं सुरुवात होते ती साडवली संघाची सुद्धा, आणि त्यानंतर सुंदर असा प्रवेश होतोय.
सुंदर असा प्रवेश झालेला आहे या ठिकाणी देवरुख संघाचा. यानंतर श्री सिद्धेश्वर कृपा उत्कर्ष पालखी नृत्य. सुरुवातीला नमस्कार केला जातोय आई कालीश्री मातेला, नमस्कार केला जातोय वरदान मातेला, जोगाई मातेला, चंडिकाई मातेला. देवरुखकरांचा हा पहिला नमस्कार कारभाटले गावच्या ग्रामदेवतांना. सुंदर असं पारंपरिक वाद्यानं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला नमस्कार केला जातोय ग्रामदेवतांना, नमस्कार केला जातोय इथल्या मान्यवर मंडळींना, नमस्कार केला जातोय पंच मंडळींना, नमस्कार केला जातोय रसिक मायबाप प्रेक्षकांना, सलाम केला जातोय देवरुखच्या या कलाकारांकडून. अतिशय सुंदर आणि पारंपरिक पद्धतीची सुरुवात या ठिकाणी या संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. चौथ्या संघाची कला आपण या ठिकाणी पाहतोय. पाचवा संघ उपस्थित झालेला आहे. देवरुखचा फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख. अशा प्रकारच्या स्पर्धांमधला हा नवका संघ आहे, परंतु बऱ्याच जणांची कला पाहून पाहून यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची कला आत्मसात केलेली आहे.
सुंदर आणि खणखणीत वाद्य, एक नंबरचा ढोलाचा आवाज बघा, सुंदर असा ढोल लावलेला आहे. ढोल वाजवण्यापेक्षा ढोल लावणे हे सुद्धा एक कला असते. ज्या वेळेला तुम्ही ढोल चांगल्या प्रकारे लावता त्याच वेळेला तो ढोल चांगल्या प्रकारे वाजत असतो. त्यामुळे नुसतं वाजवता येणं महत्वाचं नाही, तर तो ढोल लावता सुद्धा आला पाहिजे. काही लोकांना जे ढोलाची काठी आहे त्या काठीला काय म्हणतात हेही अजून माहित नाही. सध्या तरुण पिढी मोबाईलकडे वळलेली आहे आणि या पारंपरिक वाद्यांचा विसर पडत चाललाय, पारंपरिक पद्धतीचा विसर पडत चाललाय. आणि म्हणूनच या सगळ्या तरुणांना ही आपली पारंपरिकता कळावी, ती जोपासली जावी म्हणून कारभाटले वासियांच्या वतीनं मागील तीन वर्ष अशा प्रकारचा हा पालखी नृत्याचा सोहळा या गावामध्ये आयोजित केला जातोय. साडवली संघ असेल, करंबेळे संघ असेल आणि आता नाचवणारा हा देवरुख संघ. बराचसा साम्य आहे या सगळ्या संघांमधला. आणि हे दोन छोटे कलाकार, या दोघांचं वय बघा, रात्रीचे वाजले किती बघा, तरी सुद्धा हे दोन छोटे कलाकार, त्यांना माहित आहे आपल्याला कोणीतरी काहीतरी एक काम दिलेलं आहे, ते काम पुढची वीस मिनिटं आपल्याला पार पडायचं आहे, कुठेही कमी पडून चालणार नाही. आणि या दोन छोट्या कलाकारांसाठी आमचे बंधू आदरणीय आदरणीय सुरेशदादा पवार यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक या दोन छोट्या कलाकारांसाठी आलेलं आहे.
चार मिनिटं आली, ते सहा मिनिटाला हे गेलं ना.
पारंपरिक पद्धतीनं सुरू झालेली ही सुरुवात आहे देवरुख संघाची. निश्चितच त्यांच्याकडून अजून काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. वेदांत सुनील पवार यांच्याकडून देखील या छोटा निशाणवाला आणि झांजवाला यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
वीस मिनिटं.
वैभवी आणि वेदश्री शिर्के यांच्याकडून या दोन छोट्या कलाकारांसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला.
निश्चितच या कलाकारांचं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे. या वयात त्यांना ठेका कळतोय, या वयात त्यांना नृत्याचा प्रकार कळतोय. किमान ज्या ठोक्यावर ढोल वाजतायत त्या ठोक्यावर त्यांची पावलं उचलली जात आहेत, यातच सारं काही आलंय. अजून एक वेगळा प्रकार. मी मगाशी सांगितलं, जे जुने संघ आहेत ते साधारणतः वीस मिनिटांमध्ये चाळीस ते चव्वेचाळीस नृत्याच्या चाली मारतात, अठरा ते वीस वाद्याच्या चाली मारतात. अर्थात त्यातल्या किती चाली परफेक्ट असतात, किती चाली मिस झालेल्या असतात हे बघण्याचं काम पंचांचं आहे आणि म्हणूनच अनुभवी पंच स्पर्धेमध्ये ठेवले जातात. पालखी या ठिकाणी उंचावली जाते, हातावर पालखी धरून ती नाचवण्याचा प्रयत्न केला जातोय.
नाही, मला सीन आहे, सीन चालला सुरुवात उशिरा झाला, टाइम इशारा दिलेला आहे.
खरं तर या ठिकाणची ही ग्रामदेवतेची पालखी बऱ्यापैकी कमी वजनाची पालखी कलाकारांना नाचवायला देखील सोपं पडतंय. काही काही गावातल्या पालख्या या साधारणतः शंभर ते सव्वाशे किलोपेक्षा जास्त वजनाच्या पालख्या सुद्धा हे कलाकार मंडळी नाचवत असतात. वाद्याचा प्रकार बदलतोय. मंडळी, ह्या संघाचे ढोल खणखणीत वाजतंय, त्याला कारण म्हणजे या ढोलाची पानं ही चामड्याची पानं लावलेली आहेत, त्यामुळे निश्चितच फायबर आणि चामडा याच्यामधला हा फरक आपल्याला जाणवतोय. एक नंबरचा जर ढोल आपण पाहिला तर सुंदर असा त्याच्यातून स्वर बाहेर पडतायत. पूर्वी तर लाकडाचे ढोल आणि चामड्याची पानं असायची. जी मला वाटतं आता कारभाटले गावातले जे ढोल आहेत त्याच्यामध्ये बरेचसे ढोल लाकडी ढोल आहेत, जे गळ्यात घालून वाजवणं म्हणजे तेवढं सोपं काम नाही. परंतु ही कोकणची संस्कृती आहे, कोकणची परंपरा आहे. एकदा का तुम्ही गळ्यात ढोल घातला किंवा एकदा का पालखी खांद्यावर घेतली की मरगळ आलेल्या माणसाला सुद्धा वेगळी अशी ऊर्जा मिळत असते. हे त्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद असतो आणि कोकणची खासियत आहे. Shimga आला की तो चाकरमानी पुण्याला असू द्या, मुंबईला असू द्या, अन्यत्र कुठेही परदेशात असू द्या, त्याची पावलंही आपल्या गावाकडे वळायला लागतात. कारण कोकण हे एकमेव असं प्रांत आहे की जिथे वर्षातले तीनशे चौसष्ट दिवस आपण मंदिरात जातो देवाला नमस्कार करायला, पण एक दिवस वर्षातला असा येतो की साक्षात परमेश्वर पालखीत बसून आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी तो आपल्या घरामध्ये येत असतो.
सिटी मार ना, सिटी मार.
आणि ही फक्त आणि फक्त कोकणची संस्कृती आहे, कोकणची परंपरा आहे.
टायमिंग टायमिंग सांगता त्याचा. अरे मेले कशाला मारायला स्टेजवर काय टायमिंग बघायला नको.
सुरुवातीपासून अतिशय संत असा चाललेला हा परफॉर्मन्स, पारंपरिक पद्धतीचं वाद्य, पारंपरिक पद्धतीचं नृत्य.
सांगायला आणि टाइम ना
चाली जरी कमी पडत असल्या तरी चाली मात्र अगदी स्पष्ट मारल्या जात आहेत या ठिकाणी ढोलावर. नवते कलाकार आहेत, हरकत नाही, अनुभव कमी आहे, पण कला मात्र दरदरून भरलेली आहे. वीस मिनिटं त्याच जोशामध्ये, त्याच आवेशामध्ये कला सादर करावी लागते.
सांग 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 टायमिंग विचार ना, टायमिंग
या संघाची वाद्याची तोड करायची पद्धत एक आगळी वेगळी पद्धत आहे आणि सुंदर अशी पद्धत आहे. कुठेही कुठल्याही ढोलवाल्याची काठी मागे पुढे पडत नाहीये. सुंदर असं पारंपरिक वाद्य, ढोलाला ताशाची अतिशय देखणी साथ आहे. या संघाने मात्र सनई आणि सुराचा वापर केलेलाच नाहीये, हरकत नाही, आयोजकांनी आज तशी मुभा दिलेली आहे. निश्चितच साडवली आणि करंबेळे या दोन संघामधलं साम्य या संघामध्ये पाहायला मिळतंय, वाद्यामध्ये सुद्धा आणि नृत्यामध्ये सुद्धा. यानंतर स्पर्धक क्रमांक पाच श्री सिद्धेश्वर कृपा उत्कर्ष पालखी नृत्य पथक निवे तालुका संगमेश्वर. आपल्यासाठी दुसरा पुकार आहे, आपण जवळ येऊन थांबायचं आहे.
हॅलो हॅलो.
संघ, आपण जवळ येऊन थांबा.
बाल कलाकार सांज वादक आणि निशान, सांज वादक आणि निशाण याच्यासाठी मंडळाचे सल्लागार ॲडव्होकेट महेश पवार यांच्याकडून पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद महेश पवार. हे बाल कलाकार अतिशय सुंदर असं नृत्य सादर करतायत. सांज वादक आणि निशाणवाला पारंपरिक पद्धतीने संगमेश्वर संगमेश्वरच्या पट्ट्यातील सर्व कला, चाली, ढोल, ताशा असं पारंपरिक पद्धतीने आपली कला, भले संत असेल पण संयमी अशी कला सादर करतायत हे कलाकार.
हा हा
अतिशय सुंदर कलाकार, बाल कलाकार जे आहेत त्यांची ऊर्जा पहा. ढोल वादक आणि ताशा वादक जे आहेत यांच्यामध्ये संगमेश्वरी कला भरलेली दिसते. शंभर टक्के संगमेश्वरी कला आहे यांच्यामध्ये. अतिशय संत मात्र संयमी आणि बरोबर ठेक्यावरतीच हे लोक पालखी नाचवत आहेत आणि holi वाजवत आहेत. बाल कलाकार आहेत, नौखा संघ आहे पण कुठे नौखेपणा दिसत नाहीये. अतिशय संयमी आणि सुंदर कला सादर करतायत हे सर्व कलाकार. रसिक प्रेक्षक हो, आपल्या प्रतिसादामुळेच ही स्पर्धा वर्षानुवर्ष यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपलं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि या कलाकारांनाही तुमच्या दाद देण्याची गरज आहे. कृपया या बाल कलाकारांसाठी टाळ्या वाजवून त्यांचं त्यांना स्फुरण द्या.
निश्चितच आपण म्हटलं त्याप्रमाणे कलेचं माहेरघर म्हणून ज्या तालुक्याला संबोधलं जातं तो आपला संगमेश्वर तालुका. ज्या संगमेश्वर तालुक्यामध्ये कोकणातल्या अनेक चालीरीती जोपासल्या जातात, अनेक चालीरीतींना खतपाणी घातलं जातं, असा आपला हा कलेचं माहेरघर असलेला तालुका संगमेश्वर तालुका. ज्या तालुक्यानं पालखी नृत्य स्पर्धेला सुरुवात सुद्धा कोसुंब गावामध्ये बरोबर दोन हजार साली म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी झाली होती. आज पंचवीस वर्ष झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सादर केले जातात.
आणि या स्पर्धेच्या बावीसाव्या वर्षी जेव्हा मी ही स्पर्धा प्रथम इथे आयोजित केली त्यावेळेला ज्या कलाकारांनी ही स्पर्धा चालू केली त्या पाचही कलाकारांना, त्या पाचही जणांचा सत्कार आणि सन्मान याच व्यासपीठावरून कारभाटले श्री काळीश्री देवी ग्राम विकास मंडळाच्या वतीने करण्यात आला. त्यामुळेच संगमेश्वर आणि या भागातील कलाकारांना त्यांच्या कलेला प्रोत्साहन देण्याचे काम श्री काळीश्री देवी ग्राम विकास मंडळाच्या वतीने नेहमीच केलं जातं.
निश्चित आपण पावसाळ्यामध्ये कोकणातल्या बऱ्याचशा ठिकाणी नांगरणीच्या स्पर्धा पाहतो, ते सुद्धा संगमेश्वर तालुक्यानेच दिलेली ही कोकणाला भेट आहे. त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या संगमेश्वर तालुक्यातल्या एका गावामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारे मगाशी सोलकर आले होते, त्यांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
यानंतर आजची पालखी स्पर्धेनंतर कदाचित आपल्याला वैभवदादा पवार आणि स्वप्नील गुरव यांचं जर सहकार्य लाभलं तर याच कारभाटले गावामध्ये नांगरणीची स्पर्धा किंवा बैलगाडा स्पर्धा हे पुढचं नियोजन श्री कालिसी देवी ग्राम विकास मंडळाच्या वतीने करण्यात येईल हे मी आपल्याला आश्वस्त करतो.
निश्चित दादा, तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन करा, एक तुमचा बंधू म्हणून मी कायम तुमच्या बरोबर असणार आहे.
आणि या संगमेश्वर आणि कलाकार, संगमेश्वर आणि योद्धे हे एक समीकरणच झालेलं आहे. आणि या कला जोपासण्याचं काम संगमेश्वर तालुक्यातील एक कारभाटले गाव वर्षानुवर्ष करत आहे.
शेवटची पाच मिनिटं शिल्लक, देवरुख संघ पाच मिनिटं शिल्लक. चला निवेश संघ, आपण प्रवेशद्वाराच्या जवळ या. निवेश संघ आपण पुढे यायचंय. बघूया शेवटच्या पाच मिनिटामध्ये स्टीलची परात आणलेली आहे. परातीच्या काठावर उभं राहून हा देखील नौखा असला तरी आम्ही सुद्धा काही कमी नाही दाखवून दिलं जात आहे.
चला ढोलाचे रसिक, ढोल वाजवण्याचे रसिक संजय दादा गुरव यांच्याकडून ढोल वादकांसाठी पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद संजय दादा.
अतिशय चांगल्या प्रकारच्या कला या ठिकाणी सादर केल्या जात आहेत. पुन्हा एकदा एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या डोक्यावर घेतलेला आहे.
चला
ढोलकरावर बसून पालखी नाचवणे बॅलन्स महत्वाचा आहे.
प्राची मोहिते, प्राची मोहिते आणि संजय जाधव यांच्याकडून प्रत्येकी शंभर रुपयाचं रोख पारितोषिक या बाल कलाकारांसाठी.
निशाणवाला झालवाला अजूनही एनर्जी बघा तशी टिकवून ठेवलेली आहे. शेवटची चार मिनिटं शिल्लक. देवरुख संघ चार मिनिटं शिल्लक. चार कलाकार उभे, चार कलाकार आडवे आणि या ठिकाणी दोघांच्या खांद्यावर पालखी आहे. पालखी फिरवली जाणार, संपूर्ण रिंगण फिरवलं जाणार.
चला
निश्चितच या छोट्या कलाकारांचं कौतुक करायला हवं.
प्राची मोहिते, प्राची मोहिते संजय जाधव यांच्याकडून प्रत्यक्ष शंभर रुपयाचं रोख पारितोषिक या संघासाठी.
बघा दोघांचा फिरतेपणा कसा आहे.
धन्यवाद.
नुसते नाचत नाहीये तर निशाण फडकवलं जातं, झांज सुद्धा वाजवलं जातं, तोही ढोलाच्या आणि ताशाच्या तालावर.
अतिशय छोटे कलाकार, मात्र त्यांची ऊर्जा ऊर्जा वाखाणण्याजोगी आहे. ते या दोन्ही बाल कलाकारांची. सो एक झांज वादक आहे आणि दुसरा निशाण फडकवतोय ढोलाच्या तालावर आणि ताशाच्या नादावर.
काय आता मात्र ढोलवाले ताशावाले सुद्धा गती मारताय.
झांज
शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना शेवटची तीन मिनिटं शिल्लक, तीन मिनिटांचा वेळ शिल्लक आहे.
सुंदर सुंदर. चला
बघूया अजून किती गतिमान होणार या ठिकाणी देवरुख संघ.
बाळू इंदुलकर, बाळू इंदुलकर यांच्याकडून या छोट्या बाल कलाकारांसाठी दोनशे रुपयाचे रोख पारितोषिक आलेलं आहे.
संदेश संदेश दादा पवार यांच्याकडून सुद्धा या बालकलाकारांसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
धन्यवाद बाळू.
अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स, एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलाय. एकटा पालखी नाचवण्याचा प्रयत्न, अवघड अवघड प्रयत्न, नवीन कलाकार असून सुद्धा प्रयत्न केले जात आहे. एक दोन मनोरे बसायला पाहिजेत मनोरेला, कारण प्रत्येक मनोऱ्याला दोन गुण असतात.
संत सुरुवात पण शेवटच्या.
या ठिकाणी जरांगे पाटील समर्थक सुरेश दादा पवार यांच्याकडून या बाल कलाकारांसाठी पन्नास रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
धन्यवाद. संत आणि संयमी सुरुवातीनंतर अतिशय गतिमान आपली कला सादर करताना हे सर्व कलाकार जबरदस्त.
शेवटचं
शेवटची दोन मिनिटे, शेवटची दोन मिनिटे, ओ जबरदस्त जबरदस्त, अतिशय अप्रतिम अशी कला सादर करतात हे कलाकार.
ओहो, जबरदस्त बॅलन्स, जबरदस्त बॅलन्स. ताशा गतिमान, ढोल गतिमान, सनई गतिमान, या ठिकाणी निशाण गतिमान, झांज गतिमान, सगळे वाद्य कलाकारांबरोबर नृत्य कलाकार गतिमान. शेवटच्या टप्प्यात आलेला परफॉर्मन्स फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख तालुका संगमेश्वर.
मंडळाचे अध्यक्ष दिनेश बने यांच्याकडून या बाल कलाकारांसाठी दोनशे रुपयाचा रोख पारितोषिक आलेला आहे. धन्यवाद बने साहेब. नवीन प्रकार एक सादर करतात.
ओहो, आतापर्यंत कुठल्याही संघाने हा प्रकार केला नव्हता.
जबरदस्त, कोणत्याही संघाने प्रयत्न न केलेला हा प्रकार, हा नृत्य प्रकार सादर केला या संघाने. जबरदस्त नृत्य कला सादर केली आणि या आताच्या सादर केलेल्या कलेसाठी प्रथमेश शिर्के यांच्याकडून दोनशे रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे.
शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट.
पहा, रसिकांना पसंतीला उतरलेल्या या चाली संगमेश्वर तालुक्यातील पारंपरिक नृत्य ढोलाच्या चाली मारल्याबद्दल संजय गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक या संघासाठी आलेलं आहे. धन्यवाद संजय दादा.
शेवटची काही सेकंद शिल्लक असताना एकटा कलाकार पाण्याखाली लोखंडी खेळ आहे. खेळाच्या खेळावर उभा राहून डोक्यावर पालखी घेतलेली आहे आणि पालखी फिरवण्याचा प्रयत्न, अतिशय सुंदर प्रयत्न. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या ठिकाणी हा परफॉर्मन्स, काही सेकंद शिल्लक.
आणि बाल कलाकार यांचं बालकलांचं बाल कलाकार जबरदस्त छान वाजवत आहेत. निशाणवाला यांची ऊर्जा वाखाणण्याजोगीच आहे आणि काही शेवटची सेकंद उरलेली आहेत.
जोरदार टाळ्या होत्या.
सुंदर.